नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाचन प्रेरणा दिनानिमित्त अतिशय छोटे आणि सोपे फक्त पाच ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑक्टोबर अर्थात वाचन प्रेरणा दिन. हा दिवस आपण भारतरत्न doctor A P J Abdul Kalam यांच्या जयंतीनिमित्त साजरा करतो. डॉक्टर कलाम यांनी आपल्याला वाचनाचे महत्त्व आणि पुस्तकांची शक्ती शिकवली. वाचन हे ज्ञानाचे प्रवेशद्वार आहे. यामुळे आपले विचार आणि बुद्धी विकसित होते. चला, आजपासून आपण सर्वजण वाचनाची सवय लावूया, कारण वाचेल तो वाचेल आणि वाचेल तो यशस्वी होईल. धन्यवाद.